तीन टक्के आम्ही जर दिलं तर ते खुश होतील.
हा, ते बारा बलुतेदारांना माझ्या एक लक्षात आलं, तुम्ही टी व्हीला असं म्हणले की बारा बलुतेदारांना जरांगे पाठिंबा का देत नाही?
आणि बारा हो.
दिला नाही मी तुमच्यासमोर तिथं
नाही, आता द्या, दिला ना.
दिला का नाही? आणि मग तुम्ही नाही कसं का म्हणजे चालणार? खोटं बोलत जाऊ नका ना, तुमच्यासारखे इतके ज्येष्ठ नेते.
नाही नाही ऐका ना, नाही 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 संभ्रम नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, मग तुमचा पाठिंबा आहे ना.
संभ्रम होतो साहेब समाजात. अहो तुमच्यासमोर तीनदा दिलाय, ऐका माझा आधी. आता तुमच्यासमोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिलाय.
हम्म.
आपण भेट झालो, महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, आपण तिथं पूजा केली, तिथं आपली चर्चा झाली.
पुसदला पुसदला
त्यानंतर बारा बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे, कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत, हे स्पष्ट बोललो मी.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जरांगे म्हणतो, ऐका असं नाही, खोटं नाही बोलायचं तुमच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी.
नाही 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 असं नाही.
तुम्ही म्हणले मी ऐकलंय.
हां, नाही तर तुम्ही सारख्या मागणी करा असं माझं म्हणणं आहे.
अहो पण एकदा केली का लय बारी केली का, आम्ही सोबतच आहेत ना मराठी.
हां, नाही
एकदा आणि Manoj Jarange तरी किमान असं आहे, एकदा जर शब्द दिला ना हटत नाही.
चला काय
आणि आपण झालं गेलं नाही, तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना, एक एकूण तोडगे काढायला येता, एक एकूण गैरसमज पसरता, म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागले याच्यात.
मग झालं की आता विषय संपला. नाही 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 ऐका ऐका नाही नाही कुणाचं नाही, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
अहो दादा, आम्ही तुम्हाला मानलं होतं का नाही? तुम्हाला मान्य आहे का नाही?
मग माझं
मानलं होतं का? अहो पण तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे, खाजगी तुम्ही बोलले असते एका दिवशी ठीक होतं, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाओ.
नाही नाही तसं नाही, तो बरं ठीक आहे,
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणला की ते जरांगे म्हणत नाही, बारा बलुतेदारांना आरक्षण द्या. अहो मी तिथं तर म्हणलं म्हणलो, पण मी तुम्हाला चार सभेचे पुरावे देतो, तुम्ही नसताना म्हणलेले. पण तरी तुम्ही गैरसमजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल, कसं एक उपाय होईल बरं?
चांगली गोष्ट आहे. नाही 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 असं काही नाही, चांगली गोष्ट आहे ना.
माझ्या तोंडातून तर ओबीसी बद्दल, बंजारा बांधवांबद्दल, धनगर बांधवांबद्दल आणि वंजारी बांधवाबद्दल बांधवाबद्दल बोलतो आम्ही सामान्य, एक शब्द नाही गेला.
मी तर म्हणतो धन्यवाद.
आणि नेत्याला नाही सोडत, पण सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही, मरेपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे. छोट्या जातींबरोबर, छोट्या समाजाबरोबर, नेत्यांसमोर नाही, कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारखे कोणी अपेक्षाच नाही आम्हाला.
नाही, तू आपण जे सांगताय ना ते बरोबर आहे, मान्य आहे मला, पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करायची, दुसरं काही नाही.
मग करूच ना, पण तुम्ही मीडियातून केलेलं असून म्हणता तो करीत नाही, करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागलात, असं नाही ना बोलायला पाहिजे.
हां, नाही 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 जो जोरात नाही नाही चांगली गोष्ट आहे. तो तो ठीक आहे ना, चांगलं. मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही खरंच पुसदलाही सांगितलं आहे आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की बारा उलटारांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं पाहिजे.
तरी पण तुम्ही म्हणता की तो मग घेत नाही.
नाही मी हे
आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला, आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे पुसदचा विषय पंधरा वीस दिवसापूर्वीचा आणि ह्यो विषय कालचा. तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही, म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक कराल बोलला तुम्ही.
नाही नाही असं बोललो नाही.
मी आरोप करण्यातला पोरग नाहीये.
ऐका ऐका ना, ऐका नाही, त्याचं समजून घ्या तुम्ही.
नाही काय समजून घ्यायचं तुम्ही?
काय काय नाही, सॉरी, मी माफी मागतो, माफी मागतो, समजा नाही नाही कसं होणार नाही.
बरं, आता झालं असेल अरे भाऊ, याच्या पुढे होणार नाही प्लीज.
आणि दुसऱ्या ऐका ना, आपण
आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय, तुम्हाला
नाही, बरोबर नाही, नाही
नाही नाही तुम्हाला नाही नाही
न्याय द्यायचा आहे आणि आम्हाला घ्यायचं. फक्त असं म्हणले काय
नाही जर झालं
हे जे
होतं, तुमच्यात आमचा संभ्रम होतो,
असेल तर.
एक नाही एक चर्चा.
बाकी काय नाही.